हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचा 18वा हप्ता म्हणजे डिसेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या अकाउंटला क्रेडिट व्हायला सुरुवात झाली आहे. तुमचे अकाउंट लवकरात लवकर चेक करा आणि त्याच्या माध्यमातून मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला हप्ता भेटला की नाही आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, हा जो वितरण आहे हा 13 जानेवारीला सुरू झालेलं होतं आणि आजची 14 जानेवारी आहे. आज मकर संक्रांती, तत्पूर्वी तुमच्या सर्वच लाडक्या बहिणींसाठी मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ज्या बहिणींना पैसे भेटले त्यांच्यासाठी खुशखबर की त्यांना पैसे भेटलेले आहेत. मग आता ज्या बहिणींना काल पैसे भेटलेले नाही आहेत त्या बहिणींना आज वितरण होणार का? तर लाडक्या बहिणींनो, आतापर्यंत कोणत्याही प्रकारचं वितरण झालेलं नाही आहे. 14 जानेवारीला वितरण फक्त 13 जानेवारीला, आणि काही बहिणींना जर मेसेज आले असेल तर ते कालचे मेसेज आहेत, ते तुमच्या अकाउंटला आज दिसतील. पण लाडक्या बहिणींनो, अनेक युट्यूबर्स बघत आहोत चुकीची माहिती देत आहे आणि तुम्हाला सांगत आहे की पैसे भेटलेले आहेत, पण लाडक्या बहिणींनो आज वितरण झालेलं नाही. झाल्यानंतर लगेच तुम्हाला व्हिडिओ बनवून मी सांगेल संक्रांती निमित्त तुमचं तोंड गोड होणार का की तिखट होणार की आपल्याला सरकार पैसेच देणार नाही, वंचित ठेवणार, सगळं व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, कालची 13 तारीख आणि तुमच्या अकाउंटला डायरेक्टली 1500 रुपये जमा झाले. पण जर तुम्ही बघितलं असेल तर GR पहिले येतो आणि नंतर तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट व्हायला सुरुवात होता. पण या सरकारने सगळं सगळं काय केलेलं आहे म्हणजे निस्तनाबूत करून टाकलं आहे निवडणूक पुढे आल्यामुळे, बरोबर. आणि त्यांना माहित आहे जर आता पैसे दिले नसते तर लाडक्या बहिणींना मतदान केलंच नसतं 15 तारखेला म्हणजे उद्याला, बरोबर. तर ज्या बहिणींना पैसे भेटलेले नाही आहे या ढोंगी सरकारने, बरोबर, या ढोंगी सरकारने ज्या बहिणींना पैसे दिलेले नाही आहेत त्यांनी सरकारला वोटच करू नका. ज्या बहिणींना दिलेले आहेत त्यांनी सुद्धा वोट करू नका. मी सगळ्या बहिणींकडे प्रार्थना करतोय, कारण हे सरकार फक्त आणि फक्त पैशाच्या माध्यमावर मधूनच जिंकून येणार आहे, अदरवाईज हे सरकारमध्ये काहीही क्षमता राहिलेली नाही. बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना मतदानापूर्वी मोठी घडामोडी. राज्यातील अनेक लाडक्या बहिणी नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या लाभापासून वंचित आहे. अनेक बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये लाभ भेटलेला नाही आहे. त्याच्यामध्ये eKYC त्यांची जी प्रोसिजर आहे ही पूर्णपणे आता बंद केली. काही बहिणींची eKYC फक्त चुकली, होय आणि नाही, चुकीचे व्हिडिओ बघितले होते लाडक्या बहिणींना तुम्ही आणि eKYC केली आणि तुमची eKYC चुकली. तर बघा त्याच्या माध्यमातूनच तुम्हाला सांगतो तुमचा लाभ बंद केलेला आहे आणि हा लाभ सरकार सुरू करेल किंवा नाही करेल याबद्दल काही पण माहिती नाही आपल्याला, कारण सरकारने काहीही ओपन केलेलं नाही आहे. आपण RTI चा अर्ज जरी दाखल केलेला असेल पण सरकारने त्याबद्दल अजूनही आपल्याला माहिती दिली नाही आहे. आणि आपण आता शेवटच्या श्वासापर्यंत लाडक्या बहिणींना तुमच्यासाठी झगडणार आहोत, कारण तुम्ही जो सपोर्ट दिलाय, तो तुम्ही प्रतिसाद दिलाय तो अतुलनीय आहे, तो कधीच न विसरण्यासारखा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता वर्ग करण्यात आल्याचं सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र अजूनही राज्यातील अनेक लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे मिळालेले नाही आहे. तर अनेक लाडक्या बहिणींनी कमेंट बॉक्समध्ये सांगितलं होतं की दादा मला नोव्हेंबरचा हप्ता भेटलेला नाही, पण मला डिसेंबरचा भेटला आहे. तर हे सगळं चुकीचं आहे. ज्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता भेटला नाही त्या बहिणींना डिसेंबरचाही भेटलेला नाही आहे. ज्या बहिणींची ई-KYC झालेली होती त्या बहिणींना सुद्धा लाभ भेटलेला नाही आहे आणि ज्या बहिणींची झालेली नव्हती त्यांना सुद्धा भेटलेला आहे. म्हणजे काय, हे सरकार इतकं बोगस आहे ना, इतकं बोगस आहे ना. लाडक्या बहिणींनो तुम्ही जागृत व्हा, अन्यथा तुमचा लाभ सुद्धा पुढच्या महिन्यापासून बंद होऊ शकतो. 31 डिसेंबर 2025 इतकी पण होती, पण KYC करून देखील नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे आले नाही. ज्या बहिणींची ई-KYC झाली आहे त्यांना सुद्धा पैसे आलेले नाही. ज्या बहिणी पात्र आहेत, सर्व निकषांमध्ये बसतात, तरी पैसे आलेले नाही आहे. ज्या बहिणींची तर लाखो बहिणींची तर ई-KYCच नाही झाली आहे आणि तरी ई-KYCचं ऑप्शन बंद करून टाकलं. बोगस आहे सरकार, मतदान करू नका लाडक्या बहिणींना, तुम्हाला आता सांगतोय. मुंबईत राहणाऱ्या चंचल यादव सांगतात की लाडकी बहीण योजनेची ई-KYC केली होती, परंतु मला नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते अजूनही मिळाले नाहीत. माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर लॉग इन करण्याचा प्रयत्न करत आहे, पण OTP देखील येत नाही, त्यामुळे पैसे न येण्याचं कारण समजत नाही आहे. तर या लाडक्या बहिणींना सांगितलं आहे, आपण RTI टाकलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधल्या तैसीम पठाण सांगतात की मी गृहिणी, आमच्या कुटुंबाच्या नावावर 4 चाकी गाडी देखील नाही, आम्ही KYC देखील केली होती, पण तरी आम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले नाहीत. बघा रे, ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना योजनेचा लाभ भेटत नाहीये. पुण्यात राहणाऱ्या सोनी घोटकर सांगतात की मला 2 महिन्यापासून लाडकी बहिणी योजनेचे पैसे मिळत नाही आहेत. काल अनेक महिलांच्या खात्यात पैसे झाले, मी सर्व बँक खाते चेक केलेत, पण मला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला नाही. ई-KYC करून देखील सरकारनं आमच्यासोबत असं का केलं, हा प्रश्न सरकारला विचारणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा हे ढोंगी सरकार, बोगस सरकार जे भाऊ आपल्याला म्हणून घेत आहे, बरोबर, या मामा लोकांना आता आपल्याला मामा बनवल्याशिवाय थांबावं लागणार नाहीये. म्हणून लाडक्या बहिणींना उद्या निवडणुकीमध्ये, मतदानामध्ये तुम्ही त्यांना दाखवून द्या की तुमची ताकद काय, की तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये का बरं अपात्र केलं याचं कारण द्या, सगळं आपण मागणार आहोत. आणि हेच आपली मागणी महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्र्याकडे आहे, हीच मागणी आपली महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांकडे आहे. आणि का बरं तुम्ही शांत बसलेले आहात हे सुद्धा या ठिकाणी सांगा आम्हाला. का बोलत नाहीये की एवढ्या दिवसांपासून, म्हणजे 14 दिवस झाले तुमची ई-KYC प्रक्रिया बंद झाली, अजूनही तुम्ही का बरं वक्तव्य करत नाहीये? तुमचं नाही तेव्हा तुम्ही बोलता, नाही तेव्हा तुम्ही सगळंच करता, पण आज का बोलत नाहीये याचे प्रश्न आपल्याला विचारणं गरजेचं आहे लाडक्या बहिणींनो. अदरवाईज तुम्ही समजून घ्या, तुम्हाला कोणताही इथून पुढे लाभ होणार नाहीये. मतदानाआधीच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे, तुमच्या खात्यात किती रक्कम आली आहे लगेच तपासा, फक्त 1500 रुपये आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर लाडकी बहीण योजना ज्यांना पैसे नाही आले त्यांनी काय करायला पाहिजे, तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्ही सर्वात पहिले तुमचं स्टेटस चेक करायला पाहिजे.
त्यानंतर तुम्ही या व्हिडिओमध्ये या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला पाहिजे. कोणती कमेंट करायला पाहिजे लाडक्या बहिणींनो? सर्वात महत्त्वाची तुमची कमेंट अशी असली पाहिजे की दादा मला जून म्हणतो नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता भेटलेला नाही आहे आणि हे सगळं आपण कुठे पाठवणार आहे, आपल्या RTIच्या ऍप्लिकेशनमध्ये जे पाठवलेलं आहे, जेव्हा सरकार आपल्याला तिथून रेकमेंडेशन देतील, बरोबर, त्याला जोडून पुन्हा आपल्याला पाठवण्यासाठी मला तुम्ही थोडंसं मजबूत करा लाडक्या बहिणींनो, त्यासाठी तुमचा सपोर्ट या ठिकाणी गरजेचा आहे. आपण लढणार आहे, आपण मैदानात मध्ये उतरल्याशिवाय शस्त्र टाकणार नाही आहेत, तुमच्यासाठी लढायचं आहे लाडक्या बहिणींनो. तर बघा, हे पैसे आले नसेल तर तुम्हाला एक असतो की 17वा हप्ता भेटलेला नाहीये, 18वा भेटणार नाही आणि पुढचे सुद्धा भेटणार नाहीये. ज्या बहिणींची eKYC झालेली होती त्यांनाच भेटला का? नाही. ज्या बहिणींची झाली नव्हती त्यांना सुद्धा भेटलेला आहे. ज्या बहिणींची झाली होती त्यांचा तर बंद केला आणि आता ज्या बहिणींची eKYC नाही झाली आहे त्यांचा तर 100% लाभ बंद होईल. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्हाला एवढंच म्हणणं आहे की तुम्ही या व्हिडिओला महाराष्ट्रातल्या प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचवा, प्रत्येक बहिणीपर्यंत, अन्यथा हे ढोंगी सरकार तुमचा पूर्णपणे नाश करून टाकेल. जो मानसिक त्रास आपल्याला गेल्या 3 महिन्यापासून दिला या सरकारने, तर आपण या सरकारला हाच मानसिक त्रास पुढच्या या महिन्याभरामध्ये किंवा पुढच्या या 5 वर्षामध्ये देणार आहोत. आणि जो रिझल्ट येणार आहे निवडणुकीचा तो तुम्हाला माहिती आहे आता काय करायचा आहे. ज्या बहिणींना नोव्हेंबरमध्ये लाभ बंद झाला, ज्या बहिणींना जूनमध्ये लाभ बंद झाला, त्यांनी सगळ्यांना एकत्र येऊन सरकार विरोधात आवाज उठवणं गरजेचं आहे. जर तुम्ही असं केलं नाही तर समजून घ्या लाडक्या बहिणींनो, तुमचा लाभ तसाही बंदच झालेला आहे. आणि ज्या बहिणींना आता नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये लाभ भेटला त्या बहिणींना इथून पुढचे लाभ भेटेल की नाही भेटणार, कारण की eKYC केली आहे, है ना, त्याच्यामध्ये जर तुम्ही पात्र निकषांमध्ये बसला नाही तर तुमचा लाभ बंद होणार आहे. सगळी माहिती आपण मागून घेतलेली आहे. महाराष्ट्राच्या तमाम बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा आणि तुम्हाला हप्ता भेटले की नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि लाडक्या बहिणींनो, जे फेक व्हिडिओ आहे त्याच्याकडे तुम्ही जाऊन जास्त बघत नका जाऊ, तिथे लाखो व्ह्यू असतात आणि आपण इतकी महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो तरी तुम्ही याच्यावर व्ह्यूज देत नाही, कमेंट करत नाही, लाईक करत नाही. लाडक्या बहिणींनो नक्की करा. त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींनो हे बघा, हे माझं ॲप आहे GK Academy, तुम्ही याला डाउनलोड करू शकता, प्ले स्टोअरला अवेलेबल आहे, बघू शकता तिथे. आज डबल हप्ता वाटप सुरू होणार का? तर याचं उत्तर आहे लाडक्या बहिणींनो अजूनही झालेला नाही. झालं तर वेल अँड गुडच आहे, मकर संक्रांती गोड होईल. पण काही युट्यूबर सांगत आहे की आज डबल हप्ता झाला, पैसे आले नाही, पैसे अजून आलेले नाहीये. 14 जानेवारीला कोणत्याही प्रकारचं वितरण झालं नाही आतापर्यंत, पुढे झालं तर मग मान्य नाहीत मला. ठीक आहे लाडक्या बहिणींनो, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला पैसे जमा झालेत की नाही झालेत. ज्या बहिणींनी झाले नाहीत त्या बहिणींनी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघत चला आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा आणि नक्की कमेंट करायला विसरू नका.